गेल्या अनेक वर्षांचा एकांतवास संपवून जोडीदाराच्या ओढीनं 75 वर्षीय संगरूराम नावाच्या वृद्धानं स्वतःच्या वयाच्या निम्म्याहून कमी असलेल्या महिलेशी आनंदाने विवाह केला. लग्नाचा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. मात्र त्यांच्या सहजीवनाचे स्वप्न दुसऱ्याच दिवशी अपुरं राहिलंय, कारण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सकाळीच वृद्ध नवरदेवाचा मृत्यू झालाय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME मराठीला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. वर्षभरापूर्वी संगरूराम याच्या पहिल्या पत्नीचं निधन झालेलं होतं. त्यांना मूलबाळ नव्हतं, त्यामुळे त्यांनी पुनर्विवाह करण्याचा निर्णय घेतला. कुटुंबाने या लग्नाला विरोध देखील दर्शवलेला होता. तरीही संगरूराम यांनी हार मानली नाही. उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यामधील ही घटना आहे. त्यांनी 29 सप्टेंबर रोजी जलालपूर येथील 35 वर्षीय मानभावती या महिलेशी विवाह केला. कायदेशीर नोंदणी केल्यानंतर या जोडप्याने स्थानिक मंदिरात पारंपरिक पद्धतीनं लग्न केलं आणि हा विवाह सोहळा आनंदात संपन्न झाला. लग्नाच्या सोहळ्यात बोलताना मानभावती यांनी सांगितलं की संगरूराम यांनी त्यांच्यावर घराची संपूर्ण जबाबदारी सोपवलेली होती आणि भविष्यात होणाऱ्या मुलांची काळजी घेण्यास देखील सांगितलेलं होतं. लग्नाच्या रात्री दोघांमध्ये अनेक विषयांवर गप्पा देखील झाल्या होत्या, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक संगरूराम यांची तब्येत बिघडली. त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. संगरूराम यांच्या या अचानक झालेल्या मृत्यूमुळे संपूर्ण गावामध्ये खळबळ उडाली आहे. काहींनी याला नैसर्गिक मृत्यू मानलंय, तर काहींनी या घटनेमागे काहीतरी रहस्य असल्याचा संशय व्यक्त केलाय. दरम्यान संगरूराम यांच्या दिल्लीत राहणाऱ्या पुतण्याने अंतिम संस्कार आता थांबवलेले आहेत. नातेवाईकांनी पोलिसांकडे त्यांच्या मृत्यूचं खरं कारण शोधण्यासाठी शवविच्छेदन करण्याची मागणी केली आहे.